राज्यातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, एक ते पाच सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यात एक ते पाच सप्टेंबर दरम्यान पाऊस होईल याविषयी आणि त्यासोबतच या सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यात कसा पाऊस असेल याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, ऑगस्ट महिना संपून सप्टेंबर महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि या महिन्यात देखील महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पाऊस असणार आहे, सर्वत्र पाऊस होणार आहे. सुरुवातीला आपण बघितले असता एक ते पाच सप्टेंबर दरम्यान आपल्याला संपूर्ण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला एक दोन सप्टेंबर तर तीन, चार आणि पाच सप्टेंबर दरम्यान मोठा पाऊस या भागात देखील झालेला पाहायला मिळेल. कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागात एक ते सात ऑगस्ट दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये सप्टेंबरचा सुरुवातीचा आठवडा म्हणजेच एक ते सात सप्टेंबर दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. दर एक दिवसाआड आपल्याला पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचा झाला तर विदर्भामध्ये काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पाऊस आपल्याला एक ते सहा सप्टेंबर दरम्यान झालेला पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागांचा यामध्ये समावेश आहे. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर सप्टेंबर महिन्यात देखील यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार आहे. राज्यात कुठेही दुष्काळाची स्थिती नसेल, धरणातील पाणीसाठा देखील वाढलेला पाहायला मिळेल. मात्र हा पाऊस दर एक दिवसाआड काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाचा होईल आणि सप्टेंबरच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात देखील पावसाची शक्यता असणार आहे असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. पाऊस हा मोठा खंड या महिन्यात कोणत्याही वेळेला घेतलेला आपल्याला पाहायला मिळणार नाही. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण आठवड्याचा अंदाज आपण या ठिकाणी पाहिला आहात.
या भागात आपल्याला मोठा पाऊस पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.